हर हर महादेव. बाजी प्रभू देशपांडेच्या बलिदान दिनानिमित्त हा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे. बाजीप्रभू देशपांडे हे पावनखिंड लढवून पवित्र झाले आहेत आणि ऐतिहासिक पुरुष झाले आहेत. सैनिक समाज पार्टीचे सिटीजन सोल्जर सुद्धा सोल्जर्स आहेत. बाजीप्रभू देशपांडेंच्या मावळ्यांच्या वंशाचे हे सिटीजन सोल्जर आहेत. लढाई ही यांच्या रक्तात भिनलेली आहे. आताची लढाई म्हणजे मतदानाच्या हत्याराने करायची आहे. त्यामुळे हा जो गनिमी कावा आपण म्हणतो त्याची एक एक वीट मांडत ही भिंत तयार होणार आहे. बाजीप्रभू देशपांडे असो, तानाजी मालुसरे असो आणि या अशा सरदारांच्या सेनापतींच्या स्मरणाने जागृती निर्माण होत चालली आहे. सैनिक समाज पार्टी बरोबर आम समाजातील नागरिक जोडत चालला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे म्हणजे गावोगावापासून सैनिक समाज पार्टीचं आंदोलन पोहोचायचं आहे आणि पोहोचत चाललं आहे. प्रत्येक शूरवीर नागरिक तरुण या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये जोडत चालला आहे. त्यामुळे ही लढाई मुंबईच्या तख्तापर्यंत पोहोचण्यासाठी गावापासून सुरुवात झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये या सैनिक समाज पार्टीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि होत चाललं आहे. आता मौका आलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा. त्यासाठी एक मॉडेल अहिल्यानगर मनपाच्या निवडणुकीचं मॉडेल तयार होत चाललं आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्रातील शहरा शहरात गावागावामध्ये हेच मॉडेल वापरल्या जाणार आहे. म्हणून आजच हा बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मरणार्थ व्हिडिओ जारी करण्यात आला आहे आणि त्याची सुरुवात अहिल्यानगर मनपापासून करण्यात आली आहे. म्हणून अहिल्यानगर मनपाच्या निवडणुकीमध्ये प्रतिबाजी प्रभू अडुसष्ट प्रतिबा बाजी प्रभू लढाईत भाग घेणार आहेत आणि हे लढाई जिंकून मुंबईचं तख्त राखण्यासाठी सैनिक समाज पार्टी सज्ज होणार आहे आणि कॅपॅबल होणार आहे. त्यामुळे आज बाजीप्रभू देशपांडेंना नमन करून हर हर महादेवाच्या घोषणा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.